सात संगतजी प्रेमाने बोला धन निरंकारजी. सात संगतजी, खरंच आज भरपूर आनंद झाला सत्संगतजी, तुमच्या संतांचं आम्हाला दर्शनही झालं. सत्संगतजी, माताजींचं या वर्षीचं वाक्य होतं विस्तार असीम की ओर. तर सत्संगतजी, हा विस्तारच करायचा आहे आपल्याला ह्या ज्ञानाचा, आणि हे ज्ञानाचा विस्तार करण्यासाठीच दिनकर पाटीलजींनी एक निमित्त घराची वास्तुशांती करून सत्संगतजी आज जे त्यांचे पाहुणे आले असतील, गावातली मंडळी असतील, जे या निरंकार किंवा ह्या चरणावर जुडले नसतील, त्यांना हा सत्यांचा आवाज देण्यासाठी सत्संगतजी त्यांनी हा छोटासा प्रयास केलेला आहे. तर सत्संगतजी, खरंच सद्गुरू माताजींचं पण यावर्षीचं वाक्य आहे ना की आपल्याजवळ हे ज्ञान न ठेवता हे मानव मात्राला मिळालं पाहिजे, आणि तेच कार्य ही संत मंडळी करत आहेत. सत्संगजी, आम्ही रात्री सगळेजण 10च्या गाडीने बसून आज 15 महात्मा इथे आलेलो आहोत. सत्संगजी, हे प्रेम आहे फक्त, बाकी काही नाही. आणि ह्या प्रेमात आम्ही तरलोय म्हणून हे सगळे गावकरी, इथले रहिवासी, यांचे नातेवाईक जे जुडले नसतील त्यांनी खरंच या आणि या देवाला बघून घ्या. सत्संगजी, जीवनात खूप काही आपल्याला शिकायचं असतं आणि हे संत तेच शिकवायला येतात सत्संगजी. तर आज दिनकर पाटीलजींनी जो विस्तार केला आहे, आज त्यांचं मुंबईतही भरपूर नाव आहे सत्संगतजी. ते प्रचारासाठी दिवस रात्र एक करतात मुंबईत सुद्धा. त्यांचं काम एवढं कठीण आहे, पण सत्संगजी ते सत्संगला भरपूर असा वेळ देऊन हे प्राणी मात्राला सत्संगजी जागा करण्याचं काम करतात. आणि सत्संगजी असाच हा परिवार आहे, या परिवाराकडून तुम्ही भरपूर काही शिका आणि आम्हालाही शिकणारे तुमच्याकडे पाठवलेले सत्संगजी. त्या बाबांनी मगाशी अभंग घेतला, खरंच सत्संगजी असं या वयातही हा आवाज आणि ही ऊर्जा कुठून येते, तर हा सद्गुरू माताजी माझी देते. तर या आणि आम्हालाही असाच आशीर्वाद द्या. तुमच्याकडून काहीतरी या शेगावमधनं आम्हीही भरपूर घेऊन जाऊ मुंबईला सत्संगतला देऊ, असाच आशीर्वाद द्या.
सात संगतजी प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. दासी एक गीत बोलते, काही चुकल्या क्षमा करा. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. चंद्रभागा जणू ज्ञान गंगा, भाव भक्तीच्या उठवी तरंगा. चंद्रभागा जणू ज्ञान गंगा, भाव भक्तीच्या उठवी तरंगा. देई सचेतना करी निर्मळ मना, देई सचेतना करी निर्मळ मना, वाहे दुतडी भरुनिया माझी अंतरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी,
देह पंढरी
आत्मा श्रीहरी. गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली
प्रचिती खरी.
देह पंढरीत शोधून पाहे, आत्म्या विण देह वाळवंट आहे. देह पंढरीत शोधून पाहे, आत्म्या विण देह वाळवंट
आहे.
नित्य हरी उच्चारी एजा करीतो वरी, नित्य हरी उच्चारी एजा करीतो वरी, श्वास मम देहाचा आहे वार करी. देह पंढरी
आत्मा श्री हरी, देह पंढरी आत्मा श्री हरी, गुरु ज्ञानाने आली
प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. याला न लागे टिळा माळा गंध, श्री विठ्ठल निर्गुण स्वानंद.
याला
न लागे टिळा माळा गंध, श्री विठ्ठल निर्गुण स्वानंद. चैतन्याचा गाभा सूक्ष्म रूपे उभा, चैतन्याचा गाभा सूक्ष्म रूपे उभा, मम
हृदया पटाच्या विटेवरी.
देह पंढरी आत्मा
हरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली
प्रचिती करी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती करी.
माऊली ज्ञानेश्वर
नाम याला हाच तुकोबाला प्रत्यय आला. माऊली ज्ञानेश्वर नाम याला हाच तुकोबाला प्रत्यय आला.
सद्गुरु कृपेने एकनाथ म्हणे, सद्गुरु कृपेने एकनाथ म्हणे, देखिला देव सबाय अभ्यंतरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देव पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने
प्रचिती करी, गुरु ज्ञानाने आली
प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी.
सात संगतजी प्रेमाने बोला धन निरंकार जी.
महात्मा सत्कार पर्यंत तयारी करतायत, तोपर्यंत दास विनंती करेल. या सत्संगजी महात्मा सद्गुरू स्वरूप महात्मांचं सत्संगजी स्वागत करतायत. सगळ्यांनी जयघोषमध्ये सामील व्हा. बोला सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. आदर.